शुभ सकाळ. Kolhapur Lifeमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इथं दोघं गवार निवडतोय. सगळी कामं त्यांनी त्याची आवरली. मी माझं
माझे बनवून बनवून दाखवणार टेन्शन होतं.
गादी उन्हात टाकलेली आहे, पगडायची आहे, गोळा करून बाहेर ठेवले. आणि साहेब आमचे गेलेत मुंबईला आणि आमचं जायचं काम चालू आहे. त्याला झुणका भाकरी खा म्हटल्यावर नको आहे त्याला, भाजी करूनच मग खाणार चालू आहे. म्हणून आता तिथं गवार निवडायला चालू आहे. आज आहे दुपारचं असं वातावरण, पूर्ण आभाळ आलेलं आहे. आता थोडं मी आराम करणार आहे, दुपारची वेळ आहे. आणि तो बघा हा मस्ती करत आहे.
शुभ सकाळ. आणि येस.
बघा गावचा दिसतंय का तुम्हाला?
Yes! Yes!
पागल
Oh,
गप ना ए गप. जमीन भिजलेली आहे पूर्ण, पूर्णच्या पूर्ण.
आणि अजून मजा येणार जेव्हा मम्मी वाळूत बसलोय.
छान पाऊस चालू झालेला आहे. आणि आमचा टॉमी, थांब टॉमी बघ ते वाळूत बसलंय. बाप रे केवढा पाऊस. रिम झिम रिम. कसलं भारी वाटतंय. गरमी संपली बाबा आता एकदाशी, कंटाळा आलेला गरमीचा. वळवी पाऊस पडलेला आहे आमच्या इथे छान असा. आता पाण्याची गरज लागणार नाही आहे. आणि ह्या भागात लवकरच पाऊस चालू होतो. इकडं पाणी साठलेलं आहे इथं, एवढा पाऊस पडलाय. दिस चार झाले मन पाखरू हो हो ना, अशी छान सुंदर गाणी लागली आहे संध्याकाळची. आणि ऐकत चालू आहे माझं काम. काजूच्या बियांची भाजी करणार आहे, ओल्या काजूची. आणि ह्याचा चीक लागतो म्हणून प्रिपरेशन केलेलं आहे. असे प्लॅस्टिक ग्लोव्ज घातलेले आहेत पिशव्यांचे. आता सध्यासाठी गावी हेच करू शकते मी. आणि स्टॉप.
ह्या अशा कापून घेतलेली आहे बी आणि हे जे गर आहेत हे काढायचे आणि थोडं त्यांना पाण्यात टाकून द्यायचं आहे. स्टॉप करून इथं पाण्यातलं असं पाण्यात टाकायचं. आणि अंड्याच्या अंड्यामध्ये पण घालून करू शकतो भुर्जी म्हणून, आणि मसूर डाळ जी असते त्याच्यात पण घालून करू शकतो.
खूपच छान.
व्हेज नॉनव्हेज असे दोन प्रकार आहेत, त्याच्यात करू शकतो. आपल्याला जसा मटणाचा मसाला असतो तसाही करून छान होते. आणि जर ग्रेव्ही वगैरे काही नको असेल तर तशीही करू शकतो आपण, लाल तिखट टाकून, आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकून.
तंत्रज्ञानाने सुसज्ज टाटा मोटर्सच्या ट्रक्समध्ये आहे.
मस्त असं केळीच्या पानावर काजूची भाजी इथं आहे, कांदापात, भाकरी. चला आता मस्त एन्जॉय करतोय आम्ही.